नमस्कार, मी विनोद राठोड. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज एका महत्त्वाच्या घटकावरती आपल्याला चर्चा करायची आहे. त्या घटकाचं नाव आहे महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्र भूगोलाचा विचार केला तुम्ही तर महाराष्ट्रातील सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त तर आहेच, सोबतच देशातील ज्या काही स्पर्धा परीक्षा आहे त्यांनासुद्धा उपयुक्त याच्यावरती प्रश्न असतात. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला महाराष्ट्रातील जे काही भूगोल आहे, महत्त्वाचे महत्त्वाचे जे पी वाय क्यू आणि एम सी क्यूज आहे यांच्यावरती आपल्याला चर्चाही करायची आहे. आगामी काळामध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षा आहे, combine परीक्षा असेल, rajyaseva असेल, तसे police bharati सरळ सेवा परीक्षा आहे, त्यांना हे अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तर आपल्याला आता लेक्चरला सुरुवात करायची आहे. बघा, sahyadri institute nashik स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्थेमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. विषय भूगोल, महाराष्ट्रातील भूगोलाचे एम सी क्यू आपल्याला बघायचा. पहिला प्रश्न आहे आजचा, पहिला प्रश्न सगळ्यांना उत्तर येईल म्हणून सोपा प्रश्न घेतलेला आहे. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोण? तर महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोण? सह्याद्री पर्वत आहे जलविभाजक. सह्याद्रीमध्ये बघा पश्चिमेकडे आणि पूर्वेकडे नद्या ह्या उगम पावत असतात. याचं उत्तर आहे सह्याद्री पर्वतरांग, हे याचं काय आहे उत्तर आहे. मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही, मी तुम्हाला सांगतो बघा, हा आहे पश्चिम घाट. पश्चिम घाटाची एकूण लांबी आहे सोळाशे किलोमीटर. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे महाराष्ट्रातील सह्याद्रीची लांबी किती किलोमीटर आहे, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. चला बघू आता कोण कोण पहिल्याच प्रश्नाचं उत्तर देतं ते. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? बघा नागपूर, नागवरून लक्षात ठेवायचं, नागपूर नदीचं नाव आहे नाग. नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर नाग नदीकाठी नागपूर हे शहर वसलेलं आहे. पुढचं, सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश भारतामध्ये कोठे आहे? सुंदरबन हा त्रिभुज प्रदेश जो आहे तो भारतामध्ये कोठे आहे? तर पश्चिम बंगालमध्ये सुंदरबन नावाचं त्रिभुज प्रदेश आहे. मग आता मला तुम्ही सांगा, त्या सुंदरबनचं त्रिभुज प्रदेश आहे त्या ठिकाणी भारतातील सगळ्यात मोठ्या दोन नद्या कोणत्या येतात? सगळ्यात मोठ्या दोन नद्या, चला त्याच्यापैकी एक सांगून देतो मी, ब्रह्मपुत्रा एक नदी सांगून देतो मी. दुसरी नदी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. दुसरी नदी कमेंट बॉक्समध्ये. तिथे व्हाईट टायगर रिझर्व्ह सुद्धा आहे आणि ते वर्ल्ड हेरिटेज जागतिक वारसा यादीमध्ये सुद्धा ते आहे. आता आहे पुढचं जोड्या लावा. काय आहे? जोड्या लावा आहे आपला पुढचा चार नंबरचा प्रश्न. गंगा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी आणि कावेरी यांचं काय सांगितलेलं आहे की उगमस्थान कुठे कुठे झालेलं आहे. तर जसं गोदावरीचं आपण त्र्यंबकेश्वर जोडी लावून बघू, हे सोपं आहे. कला तीन नंबर कुठे आहे का? तर हो, एका ठिकाणी आहे कला तीन नंबर, सॉरी कला हा कला दोन नंबर एका ठिकाणी आहे. बघा कला दोन नंबर एका ठिकाणी आहे, म्हणजे याचं हे काय आहे योग्य उत्तर आहे. म्हणजे एक नंबरचं गंगाचं आहे गंगोत्री, ब्रह्मपुत्राचा आहे तुमचं तिबेट, गोदावरीचे हे झालं, कावेरीचं आहे ब्रह्मगिरी कर्नाटक. चला पुढे जाऊया आपण. अशा प्रकारच्या जोड्या लावा सुद्धा प्रश्न याच्यामध्ये येत असतात. पुढचा पाच क्रमांकाचा प्रश्न, सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी खालीलपैकी कोणती आहे? आता नद्यांचं तुम्हाला क्रम माहिती पाहिजे किंवा नद्या पश्चिम वाहिन्या कोणत्या आहे, पूर्व वाहिन्या कोणत्या आहे, कोकणातील नद्या कोणत्या आहे, ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं. सर्वात सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी, आता समजा आपण विचार केला तर पश्चिम वाहिनी म्हणजे कोणती? पश्चिम वाहिनी म्हणजे इकडे वाहणारी नदी. तर इकडे वाहणारी नद्या महत्त्वाच्या दोन आहे, नर्मदा आणि तापी. ह्या दोन महत्त्वाच्या नदा नद्या आहे, नर्मदा आणि तापी. याच्यापैकी बघू इथे तर नर्मदा नदी ही आहे इथे नर्मदा नदी. नर्मदा नदी चोपन्न किलोमीटर महाराष्ट्रातून वाहत असते आणि महाराष्ट्राच्या फक्त एकाच जिल्ह्यातून ती नदी वाहत असते, तो जिल्हा म्हणजे कोणता? नंदुरबार जिल्हा. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचे कोणत्या कोणत्या राज्यातून ती नदी वाहत असते, कोणत्या कोणत्या राज्यातून ती नदी वाहत असते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं आहे. खालीलपैकी भारतातील सर्वात लांब नदी कोणती? भारतातील सांगितलेले, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर भारतातील सर्वात लांब नदी आहे गंगा. भारतातील सर्वात लांब नदी आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे गोदावरी. सोपा प्रश्न होता, तसा अवघड प्रश्न नव्हता अजिबात. पुढचा प्रश्न, टिंबटिंब ही महाराष्ट्राची राजधानी असून टिंबटिंब ही उपराजधानी आहे. त्याच्यापेक्षा सोपा प्रश्न आहे हा. महाराष्ट्र राजधानी मुंबई, उपराजधानी नागपूर. फार आणि फार हा सोपा प्रश्न आहे. परंतु एक लक्षात ठेवा, एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. मुंबईचा अनभिषेक सम्राट कुणाला म्हणतात? मुंबईचा अनभिषेक सम्राट कुणाला म्हणतात हे सांगायचं आहे. खालीपैकी कोणता रेल्वे मार्ग भारतातील पहिला रेल्वे मार्ग आहे? भारतातील पहिला रेल्वे मार्ग कोणता आहे? भारतातील पहिला, तर भारतातील पहिला रेल्वे मार्ग आहे तुमचा मुंबई ते ठाणे, अठराशे त्रेपन्न रोजी हा तयार झालेला आहे, सोळा एप्रिल. कोणता? तर मुंबई ते ठाणे हा पहिला रेल्वे मार्ग आहे. नेक्स्ट बघू आपण नऊ नंबरचा प्रश्न. भरपूर प्रश्नावरती चर्चा करायची आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोठे लिहिली? हा पुढचा प्रश्न आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कुठे लिहिली? नेवासे येथे लिहिलेली आहे. हा नेवासे जो तालुका आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. जळगाव जिल्ह्यात कोणत्या फळाचे उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घेतले जाते? जळगाव जिल्ह्यामध्ये कोणत्या फळाचे उत्पादन मोठ्या जिल्ह्यात घेतले जाते? तर केळीचे उत्पादन जळगावमध्ये मोठ्या जिल्ह्यात, आणखी वसईमध्ये सुद्धा केळी घेतली जाते. आणि त्यानंतर हे बोर जे आहे मेहरून जळगाव, मेहरून जळगाव, परंतु कशासाठी ओळखलं जातं? केळी जळगावसाठी. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्राक्षे आणि स्ट्रॉबेरी कोणत्या जिल्ह्यामध्ये उत्पन्न होत असतं ते सांगायचं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये. उजनी धरण खा कोणत्या नदीवर आहे? उजनी धरण जे आहे ते कोणत्या नदीवर आहे? तर भीमा नदीवरती उजनी धरण आहे, भीमा नदी. भीमाशंकर पुणे या ठिकाणी भीमा नदीचा काय झालेला आहे? उगम झालेला आहे, भीमाशंकर पुणे.
महाराष्ट्रात टिंबटिंब मोसमी वाऱ्यांपासून पाऊस मिळत असतो. महाराष्ट्रात टिंबटिंब मोसमी वाऱ्यांपासून पाऊस मिळत असतो. बघा हा महाराष्ट्र आहे, असं जर एक टेंटेटिव्ह विचार आपण केला तर महाराष्ट्र, तर महाराष्ट्रात इकडून हा पाऊस मिळत असतो. नैऋत्य ही कोणती दिशा आहे? नैऋत्य दिशा आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून महाराष्ट्राला काय मिळत असतो? पाऊस मिळत असतो. जवळपास पंच्याऐंशी टक्के पाऊस हा इथून मिळत असतो नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून, कारण की कोणती दिशा आहे? नैऋत्य दिशा आहे. त्यामुळे प्रसिद्ध कळसुबाईचे शिखर अहमदनगर जिल्ह्यातील टिंबटिंब तालुक्यात आहे. याच्यावरती प्रश्न आलेला होता combine ला, अकोल्या तालुक्यामध्ये आहे. कोणत्या तालुक्यात आहे? अकोल्या तालुक्यामध्ये आहे कळसुबाई हे शिखर. महाराष्ट्रातील सर्वोच्च उंची उंचीचं शिखर आहे कळसुबाई शिखर, सह्याद्री पर्वतामध्ये हे आहे. महाराष्ट्रातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले भीमाशंकर हे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? भीमाशंकर. साहजिक आहे, भीमाशंकर कुठे आहे? पुण्यामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये किती ज्योतिर्लिंग आहे? महाराष्ट्रातील बारा, सॉरी बारा ज्योतिर्लिंग नाही, हे भारतात बारा आहे, महाराष्ट्रामध्ये पाच ज्योतिर्लिंग आहे. इंडियात किती आहे? बारा. आणि महाराष्ट्रात इथे मिस्टेक झालेली आहे, महाराष्ट्रामध्ये पाच ज्योतिर्लिंग आहे. त्यापैकी पुण्याला आहे, बीडला पण आहे, परळी वैजनाथ, हिंगोलीला आहे औंढा नागनाथ. आता संभाजीनगरचं कोणतं आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चलो नेक्स्ट, पुढचा पंधरा नंबरचा प्रश्न. कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव इथे आपण करून घेणार आहोत. खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? बघा हे फार ट्रिकी प्रश्न असतात, गुगली असतात एकदम. गोदावरीची कोणती उपनदी नाही? तर इंद्रायणी ही गोदावरीची उपनदी नाही. बाकी इंद्रावती आहे, प्रवरा आहे, दुधना आहे, सगळं आहे. फक्त इंद्रायणी तीन नंबरची गोदावरीची उपनदी नाही. हे फार गुगली प्रश्न, दिसायला सोपे परंतु असं वाटतं की जमेल इझिली. कृष्णा नदीचे उगमस्थान टिंबटिंब या ठिकाणी आहे. कृष्णा नदीचे उगमस्थान, तर कृष्णा नदीचे उगमस्थान कुठे आहे? महाबळेश्वर सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचं काय आहे? उगमस्थान आहे महाबळेश्वर सातारा. नेक्स्ट क्वेश्चन, तोतला डोह धरण टिंबटिंब नदीवर आहे. तोतला डोह धरण टिंबटिंब नदीवरती आहे. वैनगंगा नदी वरती हा तोतला डोह काय आहे? धरण आहे वैनगंगा नदी. पुढच्या प्रश्नावरती चर्चा करूया आपण. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी नाही? बघा, पश्चिम वाहिनी नदी नाही म्हणजे म्हणजे खालीलपैकी पश्चिम वाहिनी म्हणजे इक इकडे कोणती नदी वाहणार नाही असं विचारले. इकडे कोणती नदी वाहणार नाही असं विचारलेलं. पश्चिम वाहिनी खालीलपैकी कोणती नदी नाही असं विचार. खालीलपैकी कोणती नदी ही पश्चिम वाहिनी नदी नाही असा प्रश्न हा आहे. तर ही जी पैनगंगा आहे ही पश्चिम वाहिनी नदी नाही. सावित्री, वशिष्ठी, उल्हास सगळ्या कोकणातील नद्या आहे. कोकणातील सर्वात लांबीची नदी कोणती आहे? उल्हास नदी आहे सगळ्यात लांबी.
ट्रिकी प्रश्न असतात काही काही, दिसायला सोपे. खालीलपैकी कोणती नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र व गुजरात या राज्यातून वाहते? खालीलपैकी कोणती नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र व गुजरात या राज्यातून वाहते? तर ही नदी आहे तुमची तापी नदी. कोणती नदी आहे? तापी नदी. मध्य प्रदेश, त्यानंतर महाराष्ट्र, नंतर गुजरात आणि अरबी समुद्राला जाऊन ती मिळते. महाराष्ट्रामध्ये दोनदा प्रवेश करणारी ही नदी, घळईतून वाहणारी ही नदी म्हणजे कोणती नदी? तापी नदी ही आहे. तापी नदी किती किलोमीटर लांब महाराष्ट्रातून वाहते हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. किती किलोमीटर लांब महाराष्ट्रातून ती वाहत असते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची सर्वाधिक लांबीची सीमा टिंबटिंब या राज्यास लागून आहे. महाराष्ट्राची सर्वाधिक लांबीची सीमा टिंबटिंब या राज्यास लागून आहे. तर मध्य प्रदेश या राज्यास सर्वाधिक सीमा लागून आहे. आठ जिल्हे आहे. किती? आठ जिल्हे. आणि छत्तीस जिल्ह्यांपैकी जवळपास वीस जिल्हे हे इतर राज्यांना लागून आहे आणि मध्य प्रदेशला आठ जिल्हे. लक्षात ठेवा, प्रश्न येईल याच्यावरती. महाराष्ट्र राज्याचे टिंबटिंब हे महसूल वर्ष आहे. मागच्या लेक्चरला I think बघितलं आपण, एक ऑगस्ट ते एकतीस जुलै हे काय आहे? महसूल वर्ष आहे. एक ऑगस्ट ते एकतीस जुलै. I think शेवटच्या लेक्चरला आपण हे बघितलेलं होतं असं वाटतंय मला. भारतातील पहिली मोनोरेल सेवा कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? भारतातील पहिली मोनोरेल सेवा कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? तर मुंबईमध्ये पहिली मोनोरेल सेवा सुरू करण्यात आली. मुंबईमध्ये. कुठे? तर मुंबईमध्ये पहिली मोनोरेल सेवा सुरू करण्यात आली. महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हे खालीलपैकी कोणते आहे? अतिपूर्वेकडील जिल्हे, इकडचे जिल्हे अतिपूर्वेकडील, तर दोन आहे याच्यामध्ये अतिपूर्वेकडील जिल्हे नागपूर, अमरावती, गडचिरोली, गोंदिया. तर गडचिरोली गोंदिया हे चार नंबरचा याचा ऑप्शन आहे. अतिपूर्वेकडील जिल्हे, इकडे वरती गोंदिया आहे आणि त्यानंतर हे काय आहे? गडचिरोली, इथे छत्तीसगड राज्य आहे. अतिपूर्वेकडील जिल्हे. धुळे हे जिल्ह्याचे ठिकाण टिंबटिंब नदीच्या काठी वसलेले आहे. धुळे हे जिल्ह्याचे ठिकाण टिंबटिंब नदीच्या काठी वसलेले आहे. तर पांझरा नदीच्या काठी वसलेले आहे. इथे <clears throat> Manjara पण ऑप्शन येईल मित्रांनो, मांजरा पण, मांजरा सुद्धा ऑप्शन येईल. पांझरा व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे, पांझरा धुळे. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्रात जिल्हे आहे एकूण छत्तीस जिल्हे आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं आहे, महाराष्ट्राची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली होती. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र ची निर्मिती झाली. त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हे किती होते? महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती होते? चला एक मे वरून आठवलं. महाराष्ट्र दिनानिमित्त आपली ऑनलाईन सगळ्यात मोठी ऑफर ही सुरू होत असते आणि दोन हजार चोवीस म्हणजे वर्षाची ती आपली एकच शेवटची ऑफर असते, सगळ्यात मोठी, फार मोठी ऑनलाईनची ऑफर असते, वर्षभराची बॅच असते. एक मेला ऑफर लॉन्च होईल, सगळ्यांनी याचा फायदा घ्यायचा आहे. वर्षभर लेक्चर चालतात, भरमसाठ तुम्हाला याचा फायदा होईल. तेही फी द्यायची गरज नाही, फक्त नोंदणी शुल्क तुम्हाला भरायचे आहे. अशी ऑफर पूर्ण हिंदुस्थानमध्ये कुठे तुम्हाला मिळणार नाही, तर महाराष्ट्रात कुठून मिळणार?
सरदार सरोवर प्रकल्प हा कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? तर याचं उत्तर आहे नर्मदा नदी. सरदार सरोवर प्रकल्प नर्मदा नदी. त्यानंतर बघा, नाशिक शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? It's very simple question. Godavari नदी. गोदावरी नदीचं उगम तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. गोदावरी नदीचा उगम. गोदावरी नदी महाराष्ट्रातून सहाशे अडुसष्ट किलोमीटर वाहत असते. सगळ्यात मोठं नदी खोरा आहे. एकोणपन्नास टक्के क्षेत्र महाराष्ट्राचं व्यापलेलं आहे, दहा टक्के क्षेत्र भारताचं व्यापलेलं आहे. अशी ही कोणती नदी आहे? गोदावरी नदी आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी नदी. टिंबटिंब हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त प्रजननाचे ठिकाण आहे. टिंबटिंब सर्वात जास्त प्रजननाचे ठिकाण तर आंबोली. आंबोली हे सिंधुदुर्गमध्ये आहे. सिंधुदुर्ग सगळ्यात जास्त प्रजननाचे ठिकाण आहे. मौसिनराम हे भारतातील सगळ्यात जास्त प्रजननाचे ठिकाण आहे. मौसिनराम हे भारतातील सगळ्यात जास्त प्रजननाचे ठिकाण आहे. त्यानंतर पुढचं बघूया आपण. टिंबटिंब हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. आता रिसेंटली बघे महाराष्ट्रातील कळसुबाई हे काय आहे? सगळ्यात उंच शिखर आहे महाराष्ट्रातील कळसुबाई. कळसुबाई या शिखराची उंची टिंबटिंब आहे. तर चार नंबरचा ऑप्शन आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर. याची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर. सह्याद्री पर्वत टिंबटिंब पसरलेला आहे. सह्याद्री पर्वत कसा पसरलेला आहे? तर उत्तर दक्षिण सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. उत्तर दक्षिण इथे आहे का? उत्तर दक्षिण दिशेत पसरलेला आहे. उत्तर आणि दक्षिण दिशेत सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने टिंबटिंब जिल्हा हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने टिंबटिंब जिल्हा सर्वात मोठा आणि सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? म्हणजे सर्वात मोठा जिल्हा कोणता आणि सर्वात लहान जिल्हा कोणता असं इथे विचारलेलं आहे. तर सांगा लवकर. तर सर्वात मोठा जिल्हा जो आहे तो नगर आहे, अहमदनगर. अहमदनगर. आणि सगळ्यात लहान जिल्हा आहे मुंबई शहर, सगळ्यात लहान जिल्हा आहे शहर. सगळ्यात मोठा जिल्हा आहे अहमदनगर, नाव बदलवलेलं आहे अहिल्याबाई होळकर. आणि नंबर दोन सगळ्यात लहान मुंबई शहर आहे. व्यवस्थित लक्षात ठेवा, मुंबई शहर सगळ्यात लहान. महाराष्ट्र राज्याची निर्मिती टिंबटिंब रोजी झालेली आहे. मागे पण सांगितलं एक मे एकोणीसशे साठ. इथे गोंधळ होत असतो, एक मे एकोणीसशे साठ आणि एक मे एकोणीसशे बासष्ट दोन्ही ऑप्शन असतात. या बासष्ट दिवशी महाराष्ट्रामध्ये पंचायत राजचा स्वीकार झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये पंचायत राजचा स्वीकार वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीनुसार आणि ह्या महा दिवशी महाराष्ट्राची निर्मिती झालेली आहे. गोंधळ होत असतो, तो गोंधळ तुमचा दूर करून दिलेला आहे, आता मी आता होणार नाही. गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी या नद्यांच्या खोऱ्यात खालीलपैकी कोणती मृदा आढळते? तर बघा काळी.
कसदार जांभी ही मृदा या ठिकाणी आढळते. काळी मृदा या ठिकाणी आढळते. कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचे काळे मृदामध्ये कोणते कोणते नगदी पिके घेतले जातात, कॅश क्रॉप्स कोणते कोणते घेतले जातात, हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला लवकर फटाफट सांगायचं आहे. वर्धा वैनगंगा नद्यांनी व्यापलेला क्षेत्राचा उतार टिंबटिंब असा आहे. वर्धा आणि वैनगंगा, तर उत्तर दक्षिण आहे. वर्धा वैनगंगा असं उत्तर आणि दक्षिण आहे. वर्धा वैनगंगा पैनगंगा तिन्ही नद्या अशा ह्या जवळजवळ आहे. तिन्ही नद्या एकत्र येतात, त्यांची प्राणहिता नदी बनते. प्राणहिता नदी गोदावरीला येऊन मिळत असते. म्हणजे सगळ्या गोदावरीच्या ह्या उपनद्या आहेत. महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर नव्वद टक्के भाग महाराष्ट्र पठाराने व्यापलेला आहे. हा कोकण किनारपट्टी आहे, समुद्र किनारा, त्याला चिपकून कोकण किनारपट्टी, समुद्र किनारा, त्याला चिपकून कोकण किनारपट्टी, त्याला चिपकून सह्याद्री पर्वत, आणि उरलेला जो भाग आहे तो उरलेला भाग कोणता आहे? महाराष्ट्र प्लॅच्यू, महाराष्ट्र पठाराचा उरलेला काय आहे? भाग आहे. त्यानंतर बघा, सह्याद्री पर्वतास टिंबटिंब असेही म्हणतात. सह्याद्री पर्वतास टिंबटिंब असेही म्हणतात. सह्याद्री पर्वत पर्वतास काय म्हणतात? मी तेव्हा सांगितलं सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट असेही म्हणतात, कारण हा पश्चिम घाट आहे, हा पूर्व घाट आहे भारताचा, आणि पश्चिम घाटाचा महाराष्ट्राचा जो भाग आहे त्याला सह्याद्री पर्वत असे म्हणतात. त्यानंतर वैतरणा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? वैतरणा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर ब्रह्मगिरी या ठिकाणी वैतरणा नदीचा उगम झालेला आहे. सह्याद्रीचा विचार जर केला तुम्ही तर ब्रह्मगिरीमध्ये इथे गोदावरी नदीचा पण उगम झालेला आहे, पण गोदावरी नदी पूर्वेकडे वाहत असते आणि वैतरणा नदीचा पण उगम तिथेच झालेला आहे, पण वैतरणा नदी ही पश्चिमेकडे वाहत असते. एवढं फरक लक्षात ठेवा. कोकणातील दोन नंबर लांबीची ही नदी आहे, एक नंबर लांबीची नदी आहे तुमची उल्हास नदी, ही एक नंबर लांबीची उल्हास नदी आहे. त्यानंतर एकोणचाळीसवा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वत रांगेवरून दक्षिणेकडून उत्तरेकडे गेल्यास त्याची उंची टिंब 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 जाते. ओके, कोणता प्रश्न आहे? तर महाराष्ट्र, आता सह्याद्रीचा विचार केला तर बघा सह्याद्री असा आहे, उत्तरेकडे काय आहे, सह्याद्रीची जाडी लांबी जाडी जास्त आहे आणि दक्षिणेकडे जी लांबी आहे जाडी आहे ती काय आहे, कमी आहे. प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वतरांगेवरून दक्षिणेकडून उत्तरेकडे गेल्यास त्याची उंची उंची टिंबटिंब जाते, तर काय आहे, उंची त्याची वाढत जाते, उंची वाढत जाते. नेक्स्ट क्वेश्चन, आता आपला आजचा शेवटचा प्रश्न आहे. कोकणाची उत्तर दक्षिण सीमा अनुक्रमे खालीलपैकी कशाने निश्चित झालेली आहे? कोकणाची उत्तर आणि दक्षिण सीमा. आता दक्षिण तर सगळ्यांना माहिती आहे तेरेखोल आहे. इथे तेरेखोल कुठे आहे? चालेल, तेरेखोल आहे आता दोन ठिकाणी तेरेखोल आहे. मग दोन्ही ठिकाणी तेरेखोल असल्यानंतर आता निवडणं काय आहे, थोडं अवघड आहे. आणि सगळ्यात उत्तरेला आहे तुमची दातीवरची खाडी, दातीवरची खाडी आहे उत्तरेला आणि दक्षिणेला आहे तेरेखोल. म्हणजे एक नंबरचं याचं काय आहे ऑप्शन आहे एक नंबरचं. चालेल मित्रांनो, तर महत्त्वाचे महत्त्वाच्या चाळीस प्रश्नांवरती आज आपण जॉग्रफीची चर्चा केलेली आहे. नक्कीच तुम्हाला आगामी परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. थांबू आपण. Thank you, धन्यवाद.